श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला प्रेमाचे प्रतीक असलेल्या वस्तूंचा वापर शयनकक्षात कशा प्रकारे करावा, फुलांची सजावट कोणती करावी आणि जर नकारात्मकता असेल आपल्या शयनकक्षात जाणवत असेल तर ती दूर करण्यासाठी उपाय कोणता करावा याबद्दल विशेष वास्तू टीप सांगणार आहे. शयनकक्षात प्रेमाचे प्रतीक असलेल्या वस्तू ठेवाव्यात, जसे की दोन हंस, हृदयाच्या आकाराच्या वस्तू किंवा रोमॅन्टिक चित्रे. या वस्तूमुळे नात्यात प्रेम आणि आकर्षण कायम राहते आणि सकारात्मक ऊर्जा शयनकक्षात वाढवण्यासाठी ताज्या फुलांचा वापर करावा, जसे की गुलाब, जास्वंद किंवा तुळस यासारख्या फुलांचा वापर करावा. जर आपल्या शयनकक्षात नकारात्मकता जाणवत असेल आणि ती नकारात्मकता दूर करण्यासाठी समुद्राच्या मिठाचा वापर करावा. फरशी पुसण्याच्या पाण्यात ते समुद्राचे मीठ टाकून शयनकक्षाची सफाई करावी आणि धुपाने त्याचे शुद्धीकरण करावे. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्रीराम समर्थ.